ठेवा. हे बघ, अरे मोठा आहे.
अरे बाप रे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुर्राकतंय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा, एवढं तोंड आहे त्याच. हे बघ.
हे बघा इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे केवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली,
फार मोठा हिराव.
त्यांचं क्लिअर येतोय.
हे काय.
मोठा आहे. एम एस सी बी पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय?
तोंड दिसतं, तोंड दिसतं.
ए मागे सारखं.
काय दावतीने रे निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिलं.
धडकी दिली की निघायचा.
लय मोठा आहे बरं आहे खरंच.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.